नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफीचा GR आलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर यात कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणाला कर्जमाफी झाली याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ चालू करू आपण आता. मित्रांनो, हा आहे GR, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आलेला आहे मित्रांनो. तर GR कधी आलेला आहे मित्रांनो? अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. तर याच्यामध्ये प्रस्तावना काय दिलेली आहे, राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाच या पत्रान्वये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचारधानीत होता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे, सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये दोन तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. विविध विभागाच्या पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजे दोनशे पासष्ट पॉईंट नव्याण्णव लाख हा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य अर्थसहाय्य लेख शीर्षांतर्गत वितरित करण्याचा शासन मान्यता देत आहे मित्रांनो. त्यानंतर दुसऱ्या मित्रांनो, सदर तरतूद खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ उपनिबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रक अधिकारी म्हणून प्राधिकारी करण्यात येत आहे. तसेच लेखा अधिकारी अधीन सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर निधी आहरण करून वेळेत खर्च होईल याची दक्षता सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी घ्यावी. तसेच याबाबतचा अहवाल व खर्चाची माहिती वेळोवेळी शासनाला पाठवावी. त्यानंतर सदर खर्च मागणी क्रमांक व्ही दोन चोवीस पस्तीस इतर कृषी विषयक कार्यक्रम साठ इतर झिरो झिरो एकशे एक शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी व अर्थसहाय्य एक लेख लेखाशीर्षकाखालील सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी उपलब्ध असलेल्या तरतुदीनुसार करण्यात यावा. त्यानंतर सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ संदर्भ क्रमांक सत्याहत्तर क चौदा एकतीस दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस अन्वये वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे तेवीस दोन हजार चोवीस वय दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या संमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. मित्रांनो, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे मित्रांनो. आणि त्याचा सांकेतिक क्रमांक आहे मित्रांनो वीस चोवीस झिरो बावीस एक्क्याऐंशी बावन्न ऐंशी एकोणतीस सातशे दोन असा हा शासन निर्णय हा जो आहे हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षरित करण्यात आलेला आहे. तर सुजाता भावसार एकक्ष अधिकारी यांच्या साह्याने हा डिजिटल जी आर काढण्यात आलेला आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निधी आहे त्याच्याविषयी थोडक्यात माहिती दिली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.